Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे चंपाषष्ठी, तर सगळ्यांना चंपाषष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा. चंपाषष्ठीलाच आमच्याकडं वांग्यासट पण म्हणतात. तुमच्याकडे म्हणत असेल तर कमेंट करून सांगा. आणि आजच्या दिवशी आमच्या गावची यात्रा पण आहे, तर सगळ्यांनी यात्रेला या. तर तर चला बघू आज काय काय होतं, तुम्हाला तसं मी दाखवेलच ब्लॉगमध्ये. तर आधी अगोदर खाली जाते, देवपूजा करते आणि स्वयंपाक बनवते.
तो राहतो भरायचं
आज परत आले काय बाबा भेटायला मम्मीला?
हा? काय बोलवलं होतं? हा?
त्यांना मामाची आठवण आली म्हणून बाबा तुम्हाला बोलवलं.
काय कधी आज का?
हा,
हा.
अरे देवा.
त्या शिवाच्या घरापाशी गेली मग तुम्हाला बोलवलं बाबा, चला.
हा,
बाबाला वाटलं खरंच बोलत आज.
आणि ते नारू मामा कुठे?
ते मामा गेलं कुठं खालती का आई करायला.
अरे देवा, मग गाडीवर आले ना?
हा.
मला वाटलं पायी पायी आले काय.
पायी पायी नाही आला.
आता दररोज काय पाहिजे
<laughs> नाही, मला वाटलं मग तिथून पायी पायी आले का.
काल आलतो पायी पायी, नाव आणलं.
नारू मामांना हे केलं मग आणून घातलं की
इथं कोपऱ्यावर सोडलं असेल.
असं. मला वाटलं कोण ना बाबा आज कसं काय आले परत.
एवढं लवकर म्हाताऱ्याचं घर काही येईन. आता लय दिवस झाले का मग यावं वाटत.
ते कोणाला वाटत
लय दिवस झाले का मग यावं वाटतं.
हम्म, भेटून या वाटत.
हा. बाबा कुठे गेले होते तुम्ही?
आई तर काय,
मा मा लेकीच्या घरी.
मम्मी तर काय भेटायला येते नाही बाबाला का.
नाही नाही.
तर आज मला मटकी बनवायची, तर त्यासाठी मस्त मठ वगैरे घेतले. आता हे चा निवडून घेते, म्हणजे यामध्ये जे काही कुच्चीर राहता तर ते निवडून घेते आणि चांगले चांगले मठ ठेवते, मग मटकी बनवते. शेंगदाणे भाजून घेते भाजीसाठी आणि इथं मस्त मसाला तयार करून घेतलाय. आमच्यासाठी मस्त मटकी बनवली आणि बाजरीच्या भाकरी बनवल्या आहे. आम्ही तिघंच होतो, पप्पा मी आत्या, मग बाजरीच्या भाकरीच बनवल्या. आणि मम्मीसाठी तर आता मी खिचडी बनवून घेते, मग कपडे वगैरे धुते वगैरे झाला. आणि आता आम्ही जेवण करतोय. मम्मीसाठी खिचडी बनवली, पण मम्मीला आवाज देऊ देऊ जाम झाले, पण मम्मी काय आले नाही. शेवटी मम्मी आता आल्या. मम्मीला मी इथंच आवाज देते, मम्मी गावात. चांगली झाली खिचडी, चांगली झाली खिचडी.
हम्म?
घ्यायची घ्यायची का अजून?
चांगलं झालं.
तर चला आत्ताच मस्त जेवण वगैरे झालं. आधी जेवण करून घेतलं आणि आता कपडे धुवायचे बाकी, तर मस्त कपडे धुवून घेतले. कपडे वगैरे धुवून झाले आणि मला आज आमच्या हे झाडंही ना खाली लावलेले आउटडोअर प्लांट्स, त्यांना पाणी टाकायचे. पण मोटर चालू करायला पप्पाची मोटर चालू आहे कांदे भरायला, तर ते म्हणे व्होल्टेज कमी होईल, परत त्या मोटरला कमी पाणी, मग ते कांदे भरायचे झाले की मग तो मोटर चालू कर आणि मग पाणी घाल झाडांना. तर मग त्यांचे होतच आले, मी त्यांना आत्ता कॉल केला होता तर तर मग तोपर्यंत मी नळी जोडून ठेवते आणि मग त्यांचं झालं की लगेच मोटर चालू करू आणि झाडं पाणी घालून घेते. कारण की पंधरा एक दिवस झाले तसं त्यांना पाणीच नाही घातलं आहे आणि ते पण असे थोडेसे सुकून गेले.
आणि मला आज टाईम भेटलाच आहे, तर म्हटलं चला पाणी घालून घेते. तर त्यासाठी इथं ही नळी आहे, ही जॉईन करून घेते. नळी तर आणली इथं, ही एकदा पसरते आणि मग जॉईन करते. हे बघा इथं तर असं जॉईन केलं आहे. आता हे दोन जॉईन जोडून घेते. नळी तर झाली जोडून, पण पप्पांचं बाकी अजून पाणी भरायचं. तोपर्यंत हे टिपडं धुवायचं आहे मला, टिपडं धुवून काढते. याच्यामध्ये जे मासे, कुठं लपले ते मासे, मासे मासे मासे, हे बघा इथं आहे तीन मासे हे. तर हे पाणी खूप खराब झालंय, तर हे टिपडं धुवून घेते. टिपडं धुवायला खोळ घेऊन येते आणि ते पाणी काढायला आणि मासे काढायला टप घेऊन येते. आणि अजून काय करायचं आहे, ब्रशनेच घासू का घोळणे धुस तर काय करू काय करू, हा टप नेते. टिपडं तर झालंय दोन आणि मासे याच्यात ठेवले मी. तर झालंय वाटतं पाणी भरून. मग ते मला म्हणे मोटर बंद करायला जाय, तर मी आले मोटर बंद करायला. इथं पाणी भरताय पप्पा आणि मम्मी त्या, हे बघा इथं मम्मी त्या कांदे नेताय. फायनली मोटर चालू झाली आहे आणि आता झाडांना पाणी टाकते मी. हम्म वाळून गेलं होते झाड. इथं पाणी चालू आहे, तर पप्पा पण इथंच हातपाय धुताय मस्त.
झाडांना पाणी घालते पण ऊन पण खूप पडलंय, असं डोकं तापलंय. एकदा मध्ये जाते, स्कार्फ नाही तर काहीतरी घेऊन येते. बघा किती ऊन पडलंय ते. हां सूर्य. झाडांना पाणी, एवढ्या झाडांना पाणी घालून झालंय. आता इकडचे हे बाकी आणि हे, आणि मम्मीला त्यांना पण पाणी प्यायचे वाटतं आणि त्यांना एक घंगुला पाहिजे, ते पण घेऊन जाते. झाडांना तर पाणी लावून दिलंय आणि मम्मीला त्यांना प्यायला पाणी घेऊन चालले. मी वावरामध्ये गेले होते तर पप्पा टाकताय झाडाला पाणी, तेवढे राहिले आता. आणि पप्पांना जेवण करायचंय तर त्यांना मी जेवायला वाढून देते आणि परत झाडांना पाणी टाकायला येते. दम लागला मला, कारण की ते जे गवत होतं ना ते गवत घेऊन आले. फायनली सगळ्या झाडांना पाणी टाकून झालंय. आता कपडे सुकले, एकदा कपडे मध्ये घेऊन जाते आणि त्यांच्या घड्या घालून ठेवते. आणि पप्पांनी त्यांनी जेवण केलंय तर ते भांडे वगैरे घासून घेते. आणि आज चंपाषष्ठी तर मला गावात नैवेद्य बनवायचे. आज आमच्या गावची यात्रा आहे तर त्यासाठी नैवेद्य वगैरे बनवायचे खंडेरावाच्या मंदिरात, तर ते नैवेद्याची तयारी करून घेते. चला तर मी मस्त आता खंडोबाच्या नैवेद्याची तयारी करते. तर वांग्याचं भरीत बनवायचे आणि बाजरीच्या भाकरी. तर वांग्याच्या भरतासाठी मी इथं वांगे मस्त कापून घेतले आणि यामध्ये उकडायला टाकले. हे उकडून झाले की हे उकडत आहे तोपर्यंत कांद्याची पात कापून घेते. तर वांग्याच्या भरतासाठी कांद्याची पात इथं मस्त बारीक कापून घेतली. कांदा कापलाय आणि त्याच्यासाठी मिरच्या घेतल्या आहे. वांगे मस्त उकडून घेतले आणि स्मॅशरनी मस्त स्मॅश करून घेतले. जिरे टाकले, मोहरी टाकले आणि कांदा लालसर परतून घेतला. आता यामध्ये हे वांगे टाकते. वांग परतून झाल्यावर यामध्ये कांद्याची पात घातली आणि तोपर्यंत इथं मस्त मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण बारीक करून घेतला. भरीत होत आहे तोपर्यंत मी रोडग्यांची तयारी करून घेते, म्हणजे नैवेद्य बनवायचे बाजरीच्या भाकरीचे, तर ते बनवून घेते. मस्त नैवेद्य बनवले इथं. नैवेद्याची तर तयारी झाली, आता शणकूर करायचं बाकी आणि धुणं काढायचं बाकी, तर तेवढं करून घेते. बरं
चावी आहे ना कुठं माझं जरा लावून घेतो कोण.
तर हे बघा गोलून त्या पण आल्या यात्रेसाठी. हॅलो
हाय
हाय, यात्रेसाठी आली का तू? यात्रेसाठी आली? मग जत्रा कोण कोण आलं?
पप्पा, मम्मी, दीदी.
अच्छा, जत्रेत काय काय राहतं?
पाळणा.
आपल्या गावात नाही राहत पाळणा. आपल्या गावात पाळणा जिलेबी काहीच नाही राहत, फक्त फुगे राहत्या. अ शंकर वगैरे झाला आणि आता गाईंना पाणी पाजते. तर मस्त तयार झालोय आणि मी आणि आत्या चाललोय. अ, पप्पा आणि मम्मी अगोदरच गेले कारण की मम्मीला नैवेद्य ठेवायचे होते.
आता चप्पल नाही घेतली? गोलून जुई करता इथं शॉपिंग. हे बघ, हिने लाइटिंगचा बेल्ट घेतलाय. तुला आवडला का जास्त?
नाही म्हणजे
लाव बर केसांना. प्रिन्सेस.
तिला बी एक घे.
जुईला जी शॉपिंग केली ती शॉपिंग गोलूला पण करायची, तोच बेल्ट गोलूला पण घ्यायचा. तर आम्ही आलोय खंडोबा मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. हम्म. तर आत्ताच घरी आलोय आणि आता मस्त चेंज वगैरे करते. आणि अजून मला बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे, कारण की मम्मीने काय तिथं उपवास नाही सोडला. आम्ही केलं थोडं थोडं जेवण, आम्ही पण खाऊ थोडंसं. तर चला मस्त चेंज वगैरे करून घेते. गावामध्ये महाप्रसाद खाल्लेला होता, पण थोडीशी भूक बाकी होती. भूक म्हणजे ना ते वांग्याचं भरीत खायचं होतं, ते वर्षातून एकदाच खायला भेटतं तसं भरीत. तर म्हटलं मग आपण पण जेवण करू. मग बाजरीच्या भाकरी बनवल्या. तर आता चला मस्त आम्ही जेवण करतोय. तर चला आत्ताच मस्त जेवण वगैरे झालं आणि आता मी टी व्ही बघते थोडासा.